कशालेकरांचा चिक्क्या निघाला.
राजशेत गरज वळप पेन आपण या ठिकाणी आले असेल स्वागत आहे. महेश पाटील वळप पेन आपण या ठिकाणी आले असेल स्वागत आहे, धन्यवाद. परत गाडी आले बा पायथ्यावरून. बघा सुंदर गाड्या पलत्यात दोन्ही. बघू कोण होत आहे गोलाचा मानकरी. हा ईश्वर पेंटिंग ठेवले बघा, पंचांनी ईश्वर पेंटिंग ठेवले, जरा सहकार्य करा या साईडला.
चला इकडे सुंदर गाडी निघाली, रुद्रा ग्रुप चिंचवली. सुंदर अशी गाडी पळणार आहे बघा इकडे चिंचवलीकरांचा रुद्रा पळणार आहे. रुद्रा सोबत गुरु दिसतोय, तनिष मनीष माले चौकरांचा गुरु. या.